नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. मळणी यंत्रात सापडून यंत्रमालकाचा जागीच मृत्यू, हत्तीज शिवारात घडली घटना. बार्शी तालुक्यातील हत्तीज गावच्या शिवारात सोयाबीन मळणी यंत्रामध्ये सोयाबीन लोटत असताना संतोष श्रीमंत कापसे वय वर्षे पस्तीस राहणार जवळगाव या यंत्रमालकाचा यंत्रामध्ये सापडून जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी Vairag पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून पावसाने दिली उघडीप दिल्यामुळे सोयाबीन काढणी आणि मळणीची लगबग सुरू आहे. अशातच एक दुःखद घटना घडली आहे. जवळगाव येथील संतोष कापसे यांचे सोयाबीन मळणी यंत्र आहे. ते गावाशेजारील हत्तीज येथे एका शेतकऱ्याचे सोयाबीन मळणीकरिता सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास आले होते. त्यावेळी मळणी सुरू असतानाच यंत्रात सोयाबीन लोटत असताना संतोष कापसे हे मळणी यंत्रात सापडले. ही घटना कळताच पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे हे आपल्या पथकासह अर्ध्या तासात घटनास्थळी रवाना झाले. मात्र तोपर्यंत त्यांना उशीर झाला होता. संतोष यंत्रामध्ये सापडल्याने जागीच गतप्राण झाले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. करता मुलगा मरण पावल्याने कुटुंबाचा आधारच कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.